माझ्या काळजाची तार जशी तुटली, नशिबाना थट्टा कशी मांडली. माझ्या काळजाची तार जशी तुटली, नशिबाना थट्टा कशी मांडली.
अहो, असं नाही ते.
मग?
माझ्या काळजाची तार आज छेडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली. माझ्या काळजाची तार आज छेडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली. गंगेवाणी निर्मळ होत असं एक गाव, असं एक गाव. सुखी समाधानी होता रंक आणि राव, रंक आणि राव. त्याची गुण गौरवानी कीर्ती वाढली, कशी नशिबान थट्टा आज मांडली. म्हणा.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, जशी जीवनाची तार तुटली.
अशा गावी होता एक भोळा भाग्यवंत, भोळा भाग्यवंत. पुण्यवान म्हणते त्याला कुणी म्हणे संत, कुणी म्हणे संत. त्याला एका मेनकेची दृष्ट लागली, कशी नशिबान थट्टा आज मांडली. माझ्या काळजाची तार आज छेडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली.
माझ्या का.